अहो तुम्ही बोलवता इकडं वरिष्ठांना, तुम्ही बघून पण देत नाही त्यांना, मग तुम्ही कशाला तिथं बोलवता सांगा मला. इथं पप्पूजी देऊन थांबलाय, तुम्ही त्यांना बघून द्या ना निकाल.
सुटला
हा भूषण ड्रायव्हर कर्वेकर बारकेशेटच्या गाडी उचला.
पन्नास सुटला या मैदानातला आणि पन्नास मध्ये लढा चालू आहे.
अनिकेत गायकवाड यांचा गाड्या बघा, गाड्या बघा समोर.
कोण होतोय सीमीला पात्र?
सुंदर गाडी बोलते, सुंदरशी गाडी आहे.
निर्वाज वर्चस्व.
अनिकेत गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्तानं छोटा हरण्या गटपास झाल्याबद्दल शंभरचं बक्षीस, धन्यवाद.
गड क्रमांक पन्नास निकाला तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी हा एकविरा प्रसन्न मुग्धा सचिन कडू मिलेन सेठ पाटील बेळसे karjat या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
थांब रे बाळा. अठ्ठेचाळीसचा काय सांगितलं हो? हा पक्का ना भूषण शेठ, नक्की ना? बघा अठ्ठेचाळीसचा निकाल, अठ्ठेचाळीसचा निकाल दोन्ही गाड्या गट क्रमांक अठ्ठेचाळीसचा निकाल सात दिला होता ना, दुसरी गट कुठे उतरली? सात आणि पाच आणि सात दोघांना निकाल दिलेला बघा. पाचचं नाव सांगा, पाचचं नाव सांगा इथं. ओम साईराम प्रसन्न, युवांशी मनोज विरले आणि फैजन ग्रुप कासगाव सामना निकाल बघा. द्या तिथं नाव द्या घारूकडे, घारू. आणि बघा मागाशी सुंदर अशी गाडी पाहिली आई गावदी प्रसन्न दीपक शेठ सावंत कडाव यांचा डॉल्फिन आणि डॉल्फिन सोबत पाहिला जय बसोबा प्रसन्न कामरेश्वर प्रसन्न खांबारपाडा यांचा सुंदर सेमीसाठी पात्र सुंदर अशी गाडी पाहिली डॉल्फिन, सुंदर अशी गाडी. साहिल शेठ ठाकूर खांबारपाडा यांच्याकडनं समालोचन करण्यासाठी पाचशे रुपयाचे इनाम आलेले.
युवांशी आणि युवांशी मनोज विरले.